मधून नागरिकांचा एक हा छोटेखानी मोर्चा, हे आंदोलन छोटेखानी, आणि या महिलांच्या मनामधली धग, उद्विग्न झाल्यात महिला, नागरिक समस्या सोडाव्यात यासाठी नगरपालिका प्रशासनाचा हल्लाबोल करण्यासाठी खरं तर इथं सर्व नारी शक्ती उपस्थित आहेत, नागरिक आहेत. तर कार्यालयीन अधीक्षक विनोदजी पाटील, देवेंद्र शिंदे, बबलू भाऊ, या तुमच्या सर्वांच्या ज्या काही मागण्या आहेत, ज्या काही समस्या आहेत त्या भागातल्या आपण अर्जाद्वारे आपण नगरपालिकेला हे प्रशासनाला आपण अर्ज देत आहोत. प्रशासन काय कारवाई करते पुढे ते आपल्याला कळेलच आणि आपल्या मागण्या ह्या सोडवल्या गेल्या पाहिजेत. आज जर मुख्याधिकारी किरण देशमुख जर या ठिकाणी राहिले असते तर त्यांनाही या रोषाला सामोरे जावं लागलं असतं. कारण सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत कसं जगायचं आम्ही? कणत कणत आम्हाला जगावं लागतंय, गाणं म्हणत म्हणत आम्ही जगू नाही शकत. अशी परिस्थिती भवानीनगर मधील नागरिकांची आहे, तशीच केवडीपुरा भागातील नागरिकांची आहे. अशा अनेक भागात नगरपालिका पोहोचली नाहीये. मग नगरपालिका प्रशासन करतंय काय? तर मित्रो, उपस्थित मावल्यांनो, आपलं हे निवेदन आपण नगरपालिकेकडे सुपूर्द करतोय. या या
हा, जास्त हा.
या या पुढे या.
पुढे
फोटो काढू का सर?
हो, फोटो काढा.
बोलवे आले मधामध्ये.